उन्हाळा चालू झाला की पोटाला थंडावा देणारे ज्यूस आपण घरी नक्कीच बनवतो, कोकम सरबत, लिंबू सरबत वगैरे. तर आज आपण बनवतोय वॉटरमेलनचा ज्यूस. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे मिक्सरचा जार घेणार आहे. त्याच्यामध्ये आपण आता कलिंगडाच्या फोडी घालून घेऊया. मी 1 कप कलिंगडाच्या फोडी घेतलेत, बिया काढून घेतलेल्या आहेत. 1 कप कलिंगडाच्या फोडी घेतल्या की त्याच्यामध्ये 1 ग्लास कलिंगडाचा ज्यूस बनतो. त्यानंतर 2 चमचे मी साखर घालून घेते. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकताय. कलिंगड कितपत गोड आहे त्यावर हे डिपेंड आहे. त्यानंतर चिमटभर मीठ घालून घेऊया. पटदिशी एकदम 10 मिनिटात होणारा ज्यूस आहे हा. त्यानंतर चिमटभर काळी मिरी पावडर, 1 छोटा चमचा लिंबूचा रस, त्यानंतर 2 पुदिन्याची पाने. आता आपण हे मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये आता आईस क्यूब घालून घेतला आहे, पाणी अजिबात घालायचं नाही आहे. बाहेर तुम्ही कधी जर कलिंगडाचा ज्यूस पिला असेल तर तुम्हाला समजलं असेल की खूप पातळ असतो, पाण्याचा वापर खूप असतो. आपण इथे दाटसर असा बनवणार आहे, त्यामुळे अजिबात पाणी घालायचं नाही. मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर पातेले घेतले, त्याच्यावरती अशी पद्धतीने गाळणी घेतली आणि त्याच्यावरती वाटून घेतलेला सगळा ज्यूस घालून चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. आता हे बघा, जे काही थोडेसे कण जाडसर राहिले ते आता आपण टाकून देऊ आणि ते वॉटरमेलनचा ज्यूस तयार झाला आहे. आता एका ग्लासमध्ये आपण ओतून घेऊया. पटदिशी होणारा हा ज्यूस आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की बनवा थंडगार असा कलिंगडाचा ज्यूस, एकदम रिफ्रेशिंग वाटतो. एक आईस क्यूब घालून घेऊ आणि सर्विंगला एक पुदिन्याचं पान. मस्त लाल भडक असा दिसतोय हा वॉटरमेलनचा ज्यूस. कोणताही कलर न घालता आपण हा वॉटरमेलनचा ज्यूस बनवलेला आहे. फक्त 10 मिनिटात होणारा आणि स्वस्तात मस्त घरच्या घरी. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की सांगा.